नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण छान छान पदार्थ बघतोय, कमी वेळेत होणारे, घरच्या साहित्यामध्ये असणारे, जे आरोग्याला खूप हितकारक आहेत असे. आज जो पदार्थ बनवणार आहे तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत, विशेषतः या आत्ताच्या जनरेशनला भयंकर आवडणारा पदार्थ आहे. Pizza. Pizza, pasta, Maggi, burger असे पदार्थांची नावं घेतली की या जनरेशनची भूक चाळवते. अहो अगदी मला काहीच नकोय, मला भूकच नाही असे म्हणणारे सुद्धा या पदार्थांना हो म्हणतात. आज जो आपण पिझ्झा बनवणार आहे तो चार गुणांनी युक्त आहे. एक, तो घरच्या घरी बनवलेला आहे, त्याच्यामुळे साहजिकच तो आरोग्याला खूपच हितकारक आहे. घरी वापरलेल्या सगळ्या भाज्या, भरपूर प्रमाणात वापरलेल्या भाज्या, आपल्या मुलांच्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये वापरलेले जिन्नस, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असणार आहे पनीर, त्याच्यामध्ये मशरूम, त्याच्यामध्ये सिमला मिरची, त्याच्यामध्ये कांदा, त्याच्यामध्ये चीज, त्याच्यामध्ये सॉस. किती हा एक जर पिझ्झा मुलांनी घरी बनवलेला खाल्ला तर आपल्याला अजिबात त्याच्यापासून हानी त्यांना काहीही वाटणार नाही आणि मुलांना आपण हे समजवू शकतो. आपोआपच त्याच्यामुळे आरोग्य राखलं जाईल. दुसरं जे आहे ते आहे बाहेरून जे आपण पिझ्झा आणतो त्याच्यात वेगवेगळे कलर, प्रिझर्वेटिव्ह, केमिकल्स वापरलेले असतात, जे आपण घरी तयार केल्यामुळे त्या सगळ्यांनाच आपण बाय बाय म्हणतो आणि आपण घरी तयार करतो. तिसरं जे आहे तर ते आहे कमी खर्च. मुलांना आपण हे दाखवून देऊ शकतो की बाहेरून आणणारा पिझ्झा तुम्ही एकच पिझ्झा मागवता आणि त्याच्यासाठी आपण शंभर रुपये, दोनशे रुपयापासून पाचशे रुपये, आठशे रुपयांपर्यंत घालतो. पण हा जर आपण घरी केला तर नक्कीच भरपूर तुम्ही खाऊ शकता आणि त्याची किंमतही फार कमी होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर हे सगळे गुण असल्यामुळे कुठली आई तू एकच पिझ्झा खा असं सांगणार नाही. आज पिझ्झा बनवणार आहे ते पटकन बनवणार बनवणार आहोत, कमी वेळेत होणारा, कारण मुलांना पटकन हवा असेल आणि ज्या आया वर्किंग आहेत किंवा ज्या कामामध्ये व्यस्त असतात, पटकन खायला काहीतरी दे म्हटलं की त्यांच्याकडे फार ऑप्शन्स नसतात, तर त्याही करून देऊ शकतील. म्हणून त्याचा पिझ्झा बेस जो आहे आणि त्याचे सॉस हे मी बाहेरून आणलेले आहेत. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पिझ्झा बेस आणि सॉस हे घरी पण तयार कसे करता येऊ शकतील तर ते पण आपण दाखवणार आहोत. आजचा जो व्हिडिओ आहे तो खास ही हा जो पिझ्झा आहे ना, हे तुम्ही सामान आणलं तर मुलं सुद्धा बनवू शकतील. त्याला तुम्ही एक उपक्रम सुद्धा देऊ शकता सुट्टी असताना की मी हे सामान आणलं आणि पिझ्झा तू बनव. आजचा पिझ्झा हा डाएट फ्रेंडली पण आहे, कारण मी तो एअर फ्रायर मध्ये बनवलेला आहे. हाच पिझ्झा तुम्ही तव्यावर किंवा पॅन मध्ये सुद्धा बनवू शकता. मी खूपच ताणते का? चला पटकन बघूया घरच्या घरी बनणारा Healthy pizza. चला तर मग आपण साहित्य बघूया काय काय घेतलं आहे ते. मी पनीरचे थोडे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर सॉस आहेत दोन प्रकारचे, एक पिझ्झा सॉस आहे, एक मेयोनीज आहे, टोमॅटो सॉस आहे, मशरूम आहे, कॅप्सिकम शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, कांदा उभा चिरून घेतला आहे आणि पिझ्झा बेस आहे. तर आता मी दोन सॉस आधी एकत्र करते एका बाउलमध्ये, म्हणजे सगळ्या पिझ्झाची चव सेम राहील. तर मी हा टोमॅटो सॉस घेतलेला आहे थोडासा आणि त्याच्यामध्ये मी पिझ्झा आणि पास्ताचा जो सॉस असतो तर तो घालणार आहे. पटकन होण्यासाठी मी हे दाखवते आहे. आपण पिझ्झा ब्रेड कसा बनवायचा तर त्याची रेसिपी पण मी नक्की दाखवणार आहे आणि तसाही प्रकारचा करून दाखवणार आहे. पण वर्किंग वुमनसाठी किंवा पटकन खायला नाश्त्याला काहीतरी मुलांना हवं असतं तर त्याच्यासाठी हे तुम्ही पटकन करू शकता. म्हणून मी तुम्हाला सॉस पण आणखीन पिझ्झा ब्रेड पण आयता आणलेला दाखवलेला आहे. आणि हा आपण पसरवून घ्यायचा आहे छानपैकी पिझ्झा बेसला. मुलांना हा प्रचंड आवडतो आणि त्यानिमित्ताने या सगळ्या भाज्या पोटात जातात. याच्यामध्ये तुम्हाला अजूनही काही ॲड ऑन करायचं असतील भाज्या तर तुम्ही नक्की करू शकता. आणि याच्यामध्ये मी या सगळ्या भाज्या घातलेल्या आहेत. त्याच्यानंतर मी अजून एक तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये चीज सॉस पण आपण घालणार आहोत, पनीर वगैरे घातले आणि हे मोझरेला चीज आहे, हे मी एअर फ्रायरमध्ये करते. तर एअर फ्रायरमध्ये हा दहा मिनटाच्या सेटिंगसाठी लावलेला आहे आणि दहा मिनटानंतर तुमचा खूप छान पिझ्झा तयार होतो. मी अजून एक तुम्हाला पिझ्झा बेस तयार करून दाखवते, ज्याच्यामध्ये आपण डिटेल कशाप्रमाणे घातले ते मी तुम्हाला दाखवते वन बाय वन. हा सॉस परत छान लावून घ्यायचा आणि हे दोन्ही सॉस मिक्स असल्यामुळे आणि आपण एकत्र केल्यामुळे प्रत्येक पिझ्झाची जी टेस्ट असते ती सेम राहते आणि त्याच्यामध्ये कमी जास्त असं काही सॉसच्या टेस्टमध्ये फरक पडत नाही. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती घालायचं आहे मेयोनीज. मेयोनीज आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. जर जास्त तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला, कमी ते तुम्हाला जसं, पण हे सॉस मस्ट आहे, त्या सॉसमुळे जास्त छान टेस्ट येते. मेयोनीज पण तुम्ही बघा मी आणलेला आहे. आणि तुम्हाला जर कायम वापरत नसाल तर हे छोटे पाऊच आणा की जेणेकरून तुम्हाला ते पटकन संपलं की फ्रेश खरेदी करता येईल. आणि मी इथे थोडं लावलं आहे कारण बऱ्याच म्हणजे असं खूप लावून नाही आवडत घरामध्ये, तर मी थोड्या प्रमाणात लावलं आहे आणि ते छान पसरवलं आहे. आता आपण याच्यावरती घालायचे चीज. हे मोझरेला चीज आहे. तुम्हाला चीज किसून घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता, पण पिझ्झाला मोझरेला चीज जर तुम्ही घेतलं तर ते मुलांना जास्त आवडतं, ते मेल्ट झाल्यावरती जास्त छान लागतं, तर त्याच्यामुळे. आणि हे मशरूम्स घेतलेले आहेत, तर त्याच्यामध्ये एखादं तुमच्याकडे काही नसेल तर तुम्ही नक्की ते स्किप करू शकता. किंवा कोणाकोणाला नुसता ऑनियन पिझ्झा आवडतो, कोणाकोणाला कॅप्सिकम पिझ्झा आवडतो, तर मी सगळ्या या भाज्या घातलेल्या आहेत कारण आमच्याकडे सगळ्या भाज्या घालून आवडतो म्हणून. पण जर तुमच्या मुलांना कोणाला फक्त ऑनियन आवडत असेल, फक्त कॅप्सिकम आवडत असेल तर तुम्ही त्याप्रमाणेही करून देऊ शकता.
आणि या सगळ्या भाज्या जसं तुम्हाला आवड आहे त्या प्रमाणात तुम्ही घाला. तर मी कांदा घातलेला आहे, मशरूम घातलेला आहे, सिमला मिरची घालणार आहे की त्यानिमित्ताने थोडं हेल्दी पण होईल. पनीर घातले, पनीरचे क्यूब केलेले आहेत छोटे छोटे, की चीज आणि ते मेल्ट झालं की ते खूप टेस्टी लागतं, खूप छान लागतं. आणि त्याच्यानंतर मी घालणार आहे सिमला मिरची. मी शक्यतो अशा रेसिपीज दाखवते की जेणेकरून वेळ कमी वेळेत पटकन होतील आणि त्याला जास्त सामान लागणार नाही. हे तुम्ही सॉस जर दोन छोटे पॅकेट्स आहेत हे आणून ठेवले तर याच्यामध्ये तुम्ही बऱ्याच वेळेला या रेसिपीज करू शकता. आणि हे आपलं सगळं घालून झालं आहे, त्याच्यावरून पण थोडं मोझरेला चीज घालायचं आहे. आणि तुम्ही जर बघितलं असेल तर ते खूप छान टेम्पटिंग दिसतंय. आणि एअर फ्रायरमध्ये आपला आधीचा जो पिझ्झाचा आपण लावलेला होता पिझ्झाचा तो रेडी झालेला आहे आणि आपण हा नंतर ठेवणार आहोत. तर रेडी झालेला मी तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकत असाल खूप टेम्पटिंग आणि खूप छान दिसतोय. आणि हा पिझ्झा आपल्याला कट करायचा आहे आणि मुलांना द्यायचा आहे खायला. मुलं सगळी खुश होणार आहेत. अशा छान छान रेसिपीजसाठी प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही बघत असाल तर हा घरगुती आणि छान भरपूर भाज्या घातलेला पिझ्झा तयार आहे. नक्की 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 ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी आवडली का.